माझ्या कुटुंबाशी मी बोलायला आलेलो आहे आणि मला अभिमान आहे की या आपल्या कुटुंबामध्ये, या परिवारामध्ये रोज नवीन नवीन
ए बाजूला रे.
वेगवेगळ्या विचाराचे लोक हे सामील होत आहेत. तसे जयंतराव आणि जयंतरावांचं घराणं आणि ठाकरे घराणं यांची मैत्री ही काय नवीन नाही, ही दोघांच्याही वडिलांपासूनची आहे. आणि जयंतराव आपल्या दोघांच्याही वडिलांना अभिमान वाटत असेल की त्यांनी सुरू करून दिलेलं कार्य आपण दोघं मिळून पुढे नेतो आहोत. आज विशेष म्हणजे उल्काताई सोबत आलेले आहेत, कारण उल्काताईंचा परिचय करून देण्याची काय आवश्यकता नाही. कोणत्याही राजकीय पक्षाच्या वाऱ्याला न उभ्या राहणाऱ्या अशा उल्काताई आहेत, पण आंदोलन असं करतात की तो उल्कापातच असतो. असे अनेक वेगवेगळ्या विचाराचे लोक येत आहेत, पण वेगळ्या विचाराचे असले तरी आता सध्या आपण एका विचाराने एकत्र आलोय, ते म्हणजे देश वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी. कारण आम्ही सुद्धा म्हणजे आपण सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत नाही म्हटलं तरी 25-30 वर्ष होतोच. आणि ही गोष्ट कोणी मान्य करेल, करावीच लागेल. तुम्ही कागदावरती तुमच्या नालायक तुमच्या सगळ्या ज्या काही एजन्सीज आहेत त्यांना हाताशी धरून शिवसेना चोरण्याचा प्रयत्न जरूर करा, पण यांच्या हृदयामध्ये जे बाळासाहेबांनी शिवसेना आहे, जे उल्काताईंनी सुद्धा सांगितलं, ती शिवसेना कशी चोरणार? जरूर त्यावेळेला आम्ही यांना पाठिंबा दिला होता, अगदी कालच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत यांना पाठिंबा दिला होता. कारण एक स्वप्न होतं की देशामध्ये त्यावेळेला काँग्रेस आणि आपली एक राजकीय लढाई होती, काँग्रेसचं सरकार नको आणि आपलं एक हिंदुत्ववादी सरकार पाहिजे, म्हणून 2014 आणि 19 यांना नक्की आपण पाठिंबा दिला होता. पण आता यांनी जे काही 10 वर्ष त्यांचे रंग दाखवले ते भगवा सोडून बाकी सगळे रंग दाखवत आहेत. भगवा रंग आणि हिंदुत्व हा यांचा मुखवटा आहे. पण महाराष्ट्राची जी शेती आहे ती आमची आहे. आम्ही मेहनतीने जे पीक काढलं होतं ते पीक तुम्ही वरती कापून न्याल, पण या महाराष्ट्राची जमीन नांगरून पुन्हा नव्याने बीज रोवून त्याला सुद्धा अंकुर फोडण्याची जबाबदारी आणि तेवढी धमक आमच्या मनगटात आहे.
आणि एका अर्थी झालं ते बरं झालं. मला आज सुद्धा काही जण म्हणतात की उद्धवजी हे सगळे फोटो तर ते तुम्हाला कळत नव्हतं का? म्हटलं कळत होतं, मग थांबवलं का नाही? म्हटलं काय केलं असतं मी थांबवून? मला माहिती होती ही माणसं विकली गेलेली आहेत. जी तुम्ही आता घोषणा दिली 50 खोके एकदम ओके, 50 आकडा मला माहिती नव्हता, पण ही विकलेली माणसं आहेत, सडलेली नासलेल्या मनाची माणसं आहेत, ही यांची आता मनामध्ये निष्ठा राहिलेली नाहीये. ही अशी गद्दारी माझ्या शिवसेनेमध्ये जर मी ठेवली तर आपण जे म्हणतो ना कोकणामध्ये की आंब्याच्या पेटीमध्ये एक जरी नासका आंबा असला तरी अख्खी पेटी तो नासून टाकतो. मला नासका आंबा नको.
जोरदार स्वागत आपण उद्धव ठाकरे साहेबांचं केलं. ही विजयाची सुरुवात आहे. आता या 50 खोक्यांचं काय करायचं पुढे तर आपण ठरवायचं आहे. आमदारांना 50 खोके तर खासदाराला किती मिळाले असतील तो हिशोब करा आणि मग त्या खासदाराला जो गद्दार पळून गेलाय त्याला जाब विचारा. या व्यासपीठावरून आम्ही नेहमीच बोलतो, पण उल्काताई महाजन आपण जे मुद्दे मांडलेले आहात संविधान वाचवण्याचे, या देशामध्ये संविधान खतऱ्यात आहे, संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, संसद धोक्यात आहे, देश धोक्यात आहे. मोड तोड आणि विकायचं आहे सगळं, फक्त विकायचं आहे. हा देश सुद्धा विकला गेलेला आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.